नमस्कार, आपण पाहत आहात युवा शक्ती न्यूज, आवाज आपल्या हक्काचा. मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या देठे कुटुंबियांना बालकल्याण मंत्री तानाजी सावंत यांनी दिला मदतीचा हात. मराठा समाजाच्या सुखादुखात कायम पाठीशी राहणार मंत्री तानाजी सावंत. पुणे प्रतिनिधी. मराठा आरक्षणासाठी नुकतीच आत्महत्या केलेल्या प्रसाद देठे यांच्या कुटुंबियांना राज्याचे कुटुंब व बालकल्याण मंत्री प्राध्यापक तानाजी सावंत यांनी सांत्वनवर भेट देऊन त्या कुटुंबियांना आधार देत 5 लाखाची रुपये सुपूर्द केले आहेत. दरम्यान मराठा समाजाच्या सुखादुखात आपण कायम पाठीशी राहणार असल्याचे कुटुंब बालकल्याण मंत्री मराठा भूषण प्राध्यापक तानाजी सावंत यांनी सांगितले. वाघोली पुणे येथे मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या कैलासवासी प्रसाद देठे यांच्या कुटुंबाची महाराष्ट्र राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री मराठा भूषण तानाजी सावंत यांनी भेट घेत सांत्वन केले. त्या कुटुंबाला पाहता क्षणी मंत्री तानाजी सावंत यांना अश्रू अनावर झाले. समाजाप्रती असलेल्या कळवळला व समाजाला मदत करण्याची दानत त्यांनाच असते ज्यांना आपल्या मातीला व समाजाला बसलेल्या चटक्याची जाण असते, याची प्रचिती येत आहे. मंत्री तानाजी सावंत यांनी आजपर्यंत शेकडो गरजू व मराठा समाजासाठी आत्महत्या केलेल्या तरुणांना मदतीचा हात दिला आहे. मराठा समाजाच्या तरुणांशी आरक्षणासाठी आपले जीवन संपू नये असे आवाहनही मराठा समाजाच्या युवकांना मंत्री प्राध्यापक सावंत यांनी केले आहे. यावेळी मराठा समाजातील असंख्य बांधव उपस्थित होते.
8 वर्ष जी मराठा क्रांती मोर्चा असेल, सकल मराठा मोर्चा असतील, 58 मोर्चा असतील, हे लढत राहणं हे मी समजू शकतो. जोपर्यंत अंतिम ध्येय साध्य होत नाही तोपर्यंत लढणे वगैरे ही गोष्ट ठीक आहे. पण आत्महत्यासारखं टोकाचं पाऊल उचलणं कुठल्याही कुटुंबाला परवडणार नाही, त्याच्या पुढच्या पिढीला परवडणार नाही. मी आपल्या माध्यमातून माझ्या सर्व समाजाला कळकळीचं विनंती करतो, आव्हान करतो की असल्या टोकाचं पाऊल उचलून आपल्या लेकराबाळाला उघड्यावरती टाकू नका. ध्येय साध्य करायचं आहे त्याचा अर्थ आत्महत्या करणारं ते साध्य होणार आहे का, ते होणार नाही. आपण लढत राहू, एकमेकाच्या हातात हात घालून आपल्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत ही जी मागण्या मान्य आहेत आजच्या पिढीपासून पुढच्या पिढीपर्यंत जातील, पण ही टोकाची भूमिका उचलण्यानं काही साध्य होणार नाही. तरी आपल्या माध्यमातून विनंती करतो की असले टोकाचं पाऊल उचलू नका. आपलं जवळपास बऱ्यापैकी आता माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्याला जे काही मराठा आरक्षणाच्या माध्यमातून असेल, सारटी बार्टी या माध्यमातून जेवढी मदत करायची तेवढी केलेली आहे, जे मागच्या 40 वर्षात कधीही झालेली नव्हती. पण हे सगळं मिळत असताना आपणही आपला संयम तोडता कामा नये, संयमानं आपण वाटचाल करू. कुठल्याही समाजाला आपण दूषण द्यायचं नाही किंवा कुठलाही समाज आपल्याला दूषण देत असेल तर आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करावं. कारण मग अशा पद्धतीने जर संघर्षाची भूमिका घ्यायला गेलो तर आपण आपल्या ध्येयापासून कुठेतरी ढळतो, ही त्याची भूमिका आहे आणि ढळण्यासाठी अशा पद्धतीचं अवलंबन केलं जातं. तर त्या माध्यमातून मी माझ्या समाजाला परत एकदा आवाहन करतो, विनंती करतो की आपल्या ध्येयापासून ढळायचं नाही. कुठल्याही समाजावरती किंवा टोकाची कुठलीही भूमिका न घेता आपल्या ज्या रितसर कायदेशीर मागण्या आहेत त्या आपण मागत राहू.
सरकारपुढं भांडत राहू.
शासन
कुटुंबाला भेट दिली, कुटुंबाशी काय बोलणं झालेलं आहे आपलं?
नाही, कुटुंबाचं आता बघितलं, लहान मुलं आहेत, एक मुलगा कॉलेजला शिकतो, दोन लहान मुली आहेत, तर ती तिन्हीही कुटुंबातील जे काही मुलं आहेत, पुढची पिढी आहे, त्यांचं शेवटपर्यंत शेवटचे सोपस्कार जे लग्न तिथपर्यंत ती तिन्ही मुलं मी आज त्यांचं पालकत्व स्वीकारलेलं आहे आणि त्यांच्या सगळ्या पुढची जी जबाबदारी आहे ती पालक म्हणून मी स्वीकारून पालकाप्रमाणे त्यांचं काय आहे ते सोपस्कार पार पाडतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.